अजून द्या आज काय पदाधिकारी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेले काय सांग हा आमचे राजू चौधंती आणि त्यांचे साथीदार आमचे तालुकाध्यक्ष प्रतापराव आमचे कोतावरांना लक्ष्मणराव यांनी एक चांगला तरुण कार्यकर्ता काँग्रेसला दिला त्याबद्दल मी यांचे आभार मानतो कोतावरांना लक्ष्मण देव दे आमचे तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख कारण चांगले मुलं काँग्रेसमध्ये काम करायला हे काँग्रेसचं नशीब समजतो मी कारण एक बुद्ध समाजचा मुलगा डेअरिंग करून आपल्याकडे कर आले सोबत त्यांचे मित्रमेळी आले हे चांगली गोष्ट मी त्यांचं स्वागत करतो निश्चित त्यांना आम्ही भविष्यामध्ये काँग्रेसमध्ये सन्मानाची वागणूक देऊ अशा तरुण मुलांना आपण जर थोडी साथ दिली आणि त्यांना मदत केली काँग्रेसला एक कार्यकर्ता तयार होईल एक चांगली पिढी तयार होती आणि भविष्यामध्ये आता आम्ही तर थकलो परंतु अशी मुलं तयार करणं आमचं कर्तव्य आहे ज्या पक्षामध्ये चाळीस वर्ष काम केलं या पक्षामध्ये अनेक समाजाचे तरुण मुलं हे घेणं आमचं कर्तव्य आहे आणि असा राजू सारखा अण्णानी जन आमचा कोतवार अण्णानी हा राजू निश्चित राजू आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये मदत करू आणि ते काँग्रेसचा काँग्रेसच्या कार्यकर्त्यां कर्तव्य आहे आणि निश्चित भाजपा जातीवादी पक्ष आहे काँग्रेस सर्व धर्मभाव सगळ्यांना समावून घेणारा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये सर्वांना समान वागणूक देऊ हे आमच्या म्हणून आमचं कर्तव्य आहे आम्ही याची आम काळजी घेऊ अशी माणसं जोडणं हे आमचं कामच आहे अण्णाने आमच्या प्रयत्न केले लक्ष्मीरावने केले तालुका अध्यक्षांनी प्रयत्न केले प्रतापरावाने खरोखर भविष्य आता आमचे सरपंच मेंढक्याचे आम्ही त्यांच्या गावाला जाऊ कारण काय एका एका माणसाची काँग्रेसला गरज आहे आम ते आमचं आम कर्तव्य आम्ही ते करू काल लोह्या तालुक्यातले तुमच्याच महाविकास आघाडीमधले एका पक्षा पक्षाच्या घटकाचे उडोप तालुका बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी प्रामघातक हल्ला केला त्याबद्दल आपण काय म्हणतो मी ते बी जे पीच्या कार्यकर्त्यांचे हल्ला केला ओढ्यावरती त्या बी जे पीच्या कार्यकर्त्याचा धिक्कार करतो ते अशी मारामारी निषेध करतो अशी मारामारी नाही करायला पाहिजे विचार लोकशाही आहे बाबासाहेबांना घटना लिहिली लोकशाहीच्या माध्यमातून मार्ग सोडायचा विचारांती मार्ग निघतं आणि असं हल्ला करणं हे भॅड आलं आहे त्यांना लाज वाटायला पाहिजे हल्ला करायचं कारण नाही काही करायला नाही पाहिजे त्यांना हल्ला करायचे अधिकार कोणी दिले गव्हर्नमेंट त्यांचे उद्या आमचे येणार आहे पण आम्ही असे हल्ले करणार नाही आम्ही विचारांती निर्णय घेऊ कधी हल्ले करणं हे फार वाईट गोष्ट आहे दुर्दैवी गोष्ट आहे हल्ले करणाऱ्यांना थोडी लाज वाटायला पाहिजे असा अन्याय करून कोणाची बोटं तोडणं हे आम्ही निषेध करतो धिक्कार करतो या गोष्टीचा